कि दो गुजराती हमें सिखाएंगे राष्ट्रवाद, जिनके यहाँ लोग फौज में जाने से डरते हैं, पीएम मोदी और अमित शाह पर दुष्यंत चौटाला का वार. हे असे वार तर मी काय केलेले नाहीत, मोदींवरती केलेले नाहीत, अमित भाईंवरती केलेले नाहीत. उलट मला एका गोष्टीचं बरं वाटत होतं की दोन हिंदुत्व मानणाऱ्या शक्ती त्या पुन्हा एकदा एकदा लोकसभेच्या निमित्ताने एकत्र आल्या होत्या, ह्याचं मला एक खरंच मनापासून आनंद वाटत होता. झालं गेलं, जरी स्वच्छ केली नसली तरी त्या गंगेला मिळालं, त्याचंही मला मला एक आनंद वाटत होता, समाधान वाटत होतं. पण गंगा साफ करता करता यांची मनं कलुषित झाली, ह्याचं मला नक्कीच आदर आहे. कारण आर एस एस ही एक हिंदुत्ववादी संघटना आहे आणि आर एस एस हा भारतीय जनता पक्षाचा पाटकणा आहे. गेल्या वेळेला जेव्हा युती तुटली होती तेव्हा आर एस एसकडनं सुद्धा मला निरोप आले होते. अगदी अरुणजी तेव्हा आता नाही आहेत, पण तेव्हा होते अरुणजी जेटली, त्यांनी सुद्धा मला सांगितलं होतं आणि म्हणून ती युती झाली होती. पण आर एस एसने विचार करायला पाहिजे की खोटं बोलणं हे कोणत्या हिंदुत्वात बसतं. राम मंदिराचा निकाल आता काही दिवसात लागेल अशी आशा आहे, अपेक्षा आहे. हा निकाल कोर्टाकडनं लागणार आहे, सरकारचा याच्यामध्ये काडीचाही संबंध नाही. कोर्ट कोर्ट जे काय आहे ते कोर्ट करणार आहे, सरकार याचं श्रेय घेऊ शकत नाही. कारण आपण म्हणजे शिवसेना आणि आर एस एस पण सांगत होती की खास कायदा करा, वटहुकूम काढा आणि राम मंदिर बनवा. ते काय सरकारला जमलं नाही, सरकार ते करायला काही धजावलं नाही. पण राम मंदिर कशासाठी पाहिजे, का आपण राम मंदिर मागतोय? जर राम राज्य आपल्याला देशात पाहिजे असेल तर राम जसा एकवचनी होता, विशेषतः सत्यवचनी होता, तो जर का प्रभू रामचंद्राचा गुण आपण आत्मसात करणार नसू तर मग कोणत्या हाताने आणि कोणत्या तोंडाने आपण रामाची आरती आणि रामाची पूजा करणार आहोत? म्हणून मला असं वाटतं की एकूणच त्यांनी जे सांगितलेलं आहे की उद्धवजींनी सांगितलं की पहिल्याच पत्रकार परिषद की सर्व पर्याय आम्हाला खुले आहेत, हरकत नाही. त्याच्यावरनं तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल, मला कल्पना नाही की किती बसला, पण मला आज आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की बहुमत नसताना सुद्धा सरकार आमचंच येणार असं जेव्हा काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणतात तेव्हा ते सरकार कसं येणार, कसं येणार? कारण शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र येऊन येणार हा त्यांना त्यांना जो एक काय धोका वाटतो. तर आमच्यापैकी कोणाची मदत न घेता किंवा कोणाची आमदार न फोडता तुमचं सरकार कसं येणार? मग हा पर्याय तुम्हाला जर खुला असेल तर मी माझ्या पर्यायाचा विचार केला तर तुम्ही मला गुन्हेगार ठरवणारे कोण? जे सरकार तुम्ही इतरत्र आणलं, मग गोव्यात आणलं, कर्नाटकात आणलं, आणखीन कुठे कुठे आणलं, तोडफोड मणिपूरमध्ये आणलं. मणिपूरमध्ये तर मला वाटतं एकदा ते कोर्टाने कुठे हाणला होता तिकडेच ना. मग हे सगळे तुमचे चाळे आम्ही बघत, आम्ही तुमच्याचकडनं शिकलो, तुमच्याकडनं या गोष्टी शिकू, पण खोटं बोलणं नाही शिकणार, कारण ते माझ्या परंपरेत नाही आणि ते मला शोभून दिसणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, हो काश्मीरचं तर आहेच ना, म्हणजे आम्हाला जे म्हणतात अजूनही मी कुठेही, बरं हां, महत्त्वाचा मुद्दा असा की त्यांच्याशी मला बोलायला वेळ नाही, नाही वेळ होता पण मी बोललेलो नाही, मी बोललो नाही, कारण मला खोटं ठरवणाऱ्या माणसाशी मी बोलणार नाही.
काश्मीर, काश्मीर.
हे मी गर्वाने नाही पण माझ्या घराण्याची परंपरा म्हणून सांगतोय. होय, मी बोललो नाही तुमच्याशी, आणि जोपर्यंत तुम्ही तुमचं खोटं मान्य करत नाही तोपर्यंत मी बोलणार नाही, कारण असा खोटा रिश्ता मला ठेवायचा नाही. पण मी त्यांनी जे सांगितलं की आमच्याशी बोलायला वेळ नाही, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी दिवसात तीन तीनदा बोलत होते, म्हणजे काय तुमच्या तुम्ही आमची ती पाळत ठेवताय? कशाला पाळत ठेवताय? आम्ही चोरून मारून काही गोष्टी करत नाही, ज्या करायच्या ते उघड उघड करतो, उजळ माथ्याने करतो आणि आम्हाला पटेल तेच आम्ही करतो. तुम्ही आमच्यावरती पाळत ठेवून काही उपयोग होणार नाहीये, अजिबात ठेवू नका. काय पाहिजे ते विचार, आम्ही तोंडावरती बोलणारी माणसं आहोत. तर ही अशी सगळी जी काय परिस्थिती भारतीय जनता पक्षाने आज निर्माण करून ठेवलेली आहे. मला खरंच एका गोष्टीचं मनापासून वाईट वाटतं की दोन वेळा मला सभेमध्ये नरेंद्रभाई मोदींनी मला छोटा भाऊ म्हणून म्हटल्यानंतर ते आमचं भावाभावाचं नातं जर का यांना पोटात गोळा आणणारं ठरलं असेल तर दुर्दैव त्यांचं आहे, माझं नाही आहे. आणि म्हणून मी सांगतो की एक तर त्यांनी लवकरात लवकर सत्ता स्थापनेचा दावा करावा, नाहीतर मग सगळ्यांना सगळे पर्याय हे खुले आहेत. महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही काय वाऱ्यावर सोडू शकत नाही, कारण आज जे मी आपल्यासमोर बोलतो आहे, एक दोन दिवसापूर्वी मी मराठवाड्यात फिरलोय, उद्या परवाकडे किंवा येत्या काही दिवसात मी इतरत्र पण महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ओला दुष्काळ जणू काही तशीच परिस्थिती, कारण ओला दुष्काळ हा शब्द तुमच्या शब्दकोशात नाही असं म्हणतात. शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, शेतकऱ्याच्या शेताची तळी झालेली आहे, म्हणजे मागेल त्याला शेततळं ही जी काही योजना होती त्या शेताचंच तळं झालेलं आहे, पाणी झिरपत नाही. पंधरा वीस दिवसामध्ये रब्बीचा मोसम सुरू होतोय, पंचनामे सुरू आहेत. पण हे सुरू असताना मला खरंच वाईट एका गोष्टीचं वाटलं की अजूनही कर्जमाफी ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही, पीक विमा योजना पोहोचलेली नाही, दुष्काळाच्या अनुदानाचे पैसे पोहोचलेले नाहीत, प्रधानमंत्री जी काही योजना होती त्यातले सहा हजार रुपये दर वर्षाचे ते पूर्ण पोहोचलेले नाही आहेत. हे अशी सगळी हालत बघितल्यानंतर आता तुम्ही हा जो काही नवीन वाद निर्माण करताय की खोटं कोण, तुम्ही का आम्ही, तर मला असं वाटतं तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, जेवढा विश्वास या माझ्या महाराष्ट्राच्या माता भगिनींचा आणि बांधवांचा शिवसेना प्रमुख शिवसेना प्रमुखांच्या परिवारावरती आहे, तेवढा तेवढाच अविश्वास अमित शहा आणि कंपनीवरती आहे, हे देवेंद्रजींनी लक्षात ठेवावं आणि कृपा करून झालेल्या चुका सुधारा, आणखीन पुढे पुढे चुका करू नका, एवढीच माझी त्यांना काळजीयुक्त विनंती आहे.
सर, सर, या उद्धव साहेब, मुख्यमंत्री असं म्हणालेले आहेत.
अरे नहीं, इतना सब हिंदी में बोलना ठीक नहीं, क्योंकि मैंने दिल से बात कही है, पूरे दिल से बात कही है. मैं मैं आपको विनती करता हूं, कृपा करके आप थोड़ा सा ट्रांसलेट करिए, क्योंकि पूरे मैंने जो बात की दिल से बात कही है.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, तुमची पण पत्रकार परिषद झाली, त्याच्या आधी मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद झाली आहे.
उद्धव जी, क्या एनडीए में शामिल रहेंगे? अभी एनडीए से बाहर निकले अभी?
अरे थांब ना, तू पुढे पुढे कशाला धावतो? पहिले ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडनं मिळू दे ना.
मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद झाली आहे, त्यानंतर तुमची पत्रकार परिषद झाली आहे. मुख्यमंत्री म्हणाले भाजपचंच सरकार येणार, पण युती अजून तुटलेली नाही. काय तुम्ही काय म्हणाल की युती अजून आहे की तुटलेली आहे?
हे त्यांच्यावरती आहे. मी बोललो त्या विषयावरती मी आजही ठाम आहे. जे शिवसेना प्रमुखांच्या खोलीमध्ये अमित शहा, मी यांच्यात ठरलेलं आहे आणि अमित शहा जसं माझ्यासोबत नेते मंडळी आहेत, मी काय म्हणून युती केली, काय म्हणून युती केली? जो काही विषय होता नाणारचा विषय, आता त्या नाणारबद्दल सुद्धा मध्ये मुख्यमंत्री म्हणाले की नाणार आम्ही परत आणणार. म्हणजे तुम्हीच किती खोटं बोलताय. नाणार रद्द केला, उद्या ते असे म्हणू शकतील की आम्ही तीनशे सत्तर कलम परत लावू. तुमच्यावर विश्वास कोणी ठेवायचा? जर घालवलेला नाणारचा प्रकल्प मुख्यमंत्री म्हणत असतील कोणाची मागणी असेल तर आम्ही परत आणू, तर उद्या ते असे म्हणतील की तीनशे सत्तर कलमची तिकडे मागणी आहे तर आम्ही परत लावतो तीनशे सत्तर कलम. म्हणजे तुमच्या, अरे जरा थांबा ना, मला मला उत्तर देऊ ना. तर म्हणून तुमच्या शब्दावरती आता कोणाचा भरोसा नाही. युती ठेवायची असेल तर पहिल्यांदी जसं शपथ घेतात ना, ईश्वर साक्ष मी खरं बोलेन खोटं बोलणार नाही, अशी त्यांनी पहिली शपथ घ्यावी. आणि राम मंदिर जर बांधायचं श्रेय ते घेणार असतील ते घेऊ शकत नाही, कारण निकाल कोर्ट देणार आहे, सरकार नाही देणार. राम मंदिराचं श्रेय हे सरकारचं असू शकत नाही, शकणार नाही. हा निकाल जर का आपल्या बाजूने आला तर त्याचं एक तो न्याय म्हणून तो स्वीकारला गेला पाहिजे. आणि ते जर श्रेय असेल तर कोर्टाच्या एका सत्सत विवेकबुद्धी किंवा जो काय एक न्याय देण्याची प्रक्रिया असते त्याला आहे. कोणतेही सरकार राम मंदिराच्या निकालाचं श्रेय घेऊ शकणार नाही.
उद्धव साहेब, अजूनही चर्चेचे दरवाजे खुले आहेत का?
एकेकाने बोला. मी तुमच्या, अरे एक मिनिट, अरे अरे जरा एक,
भाजप बरोबर चर्चेचे दरवाजे अजूनही खुले आहेत का? उद्धव साहेब, उद्धव साहेब, भाजप बरोबर चर्चेचे दरवाजे अजूनही खुले आहेत का?
अरे पण मला एकेकाने विचारा. अरे एक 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 एक
उद्धव साहेब, भाजप बरोबर चर्चेचे दरवाजे अजूनही खुले आहेत का की मनभेद झालेले आहेत, यापुढे चर्चा बंद?
मी पुन्हा एकदा सांगतो की चर्चेला माझे दरवाजे कधी मी बंद केले नाहीत. मी बंद केले का केले तर जेव्हा माझ्यावरती त्यांनी खोटेपणाचा आरोप केला तो मी सहन करू शकत नाही. आयुष्यात कधी मी खोटं बोललेलं नाही आणि शिवसेना प्रमुखांचा पुत्र कधीही खोटं बोलणार नाही हा विश्वास महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आहे. त्याच्यामुळे मला खोटं ठरवण्याचा केविलवाणा प्रयत्न काळजीवाहूनी करू नये.
उद्धव साहेब,
अरे एकेकाने विचारा ना.
उद्धव साहेब,
नाही, एकेकाने एक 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 काम करूया, ऐका ऐका, एक काम करूया, एक एक मिनिट, एक कृपा करून तुम्ही तुमची ही ही उजवी बाजू जरा शांत करा, पहिले मला डावी बाजू बघू दे.
उद्धव साहेब, दुसरा दुसरा पर्याय स्वीकारला जाणार आहे का?
एक एक मिनिट त्या, अरे एक एक सेकंड, डा, डाव्या बाजूला पहिली रांग, दुसरी रांग असं करत जाऊया. पहिल्या रांगेत मला विचारा.
उद्धव साहेब, दुसरा पर्याय स्वीकारला जाणार आहे का? काँग्रेस राष्ट्रवादीच्या सोबत जाऊन सरकार स्थापन करणार आहात का?
मी अजूनही काँग्रेस राष्ट्रवादी सोबत चर्चा केलेली नाही. मुख्यमंत्र्यांची तशी इच्छा असेल तर मला त्यांनी ओळख करून द्यावी, कारण अहमद पटेलची ओळख गडकरींची आहे, माझी नाही. प्रफुल्ल पटेल यांची ओळख अमितभाईंची आहे, माझी नाही. म्हणजे माझी आहे पण चर्चा त्यांची चालू आहे.
नितीन गडकरींनी जर का मध्यस्थी केली, उद्धव साहेब, नितीन गडकरींनी मध्यस्थी केली तर तुम्हाला चालणार आहे का?
उद्धवजी, राऊत साहेब शरद पवारांना भेटतायत, नितीनला भेटले.
नितीन Gadkari हे भाजपाचे दूत म्हणून तुम्हाला चालतील का?
Uddhavji, second second line sir, second line.
नाही, मला दूताची गरजच नाहीये.
त्यांच्याशी चर्चा.
दूध का दूध पाणी का पाणी करावं एवढंच माझं म्हणणं आहे. दूध कशाला पाहिजे?
Uddhavji, Uddhavji, Uddhavji,
जेवढे घाव केले विरोधकांनी, जेवढे घाव केले तेवढे मित्रपक्ष शिव शिवसेना शिवसेने आमच्यावरती केले असं मुख्यमंत्री मगाशी बोलले.
कधी दोन दिवसात केलेत मी घाव?
आता पत्रकार
नाही, पण मग एवढे घाव करून तुम्ही माझ्याकडे धाव का घेत होता?
Uddhav ji, आप अपने सेंट्रल मिनिस्टर को रिजाइन करने बोलोगे?
Uddhavji,
That is Arvind Sawant, central minister.
पहले उनको तय करने तो दो. मैंने सिर्फ इतना ही कहा है कि मुझे मैं झूठ झूठा हूं, मैं बर्दाश्त नहीं करूंगा, और अगर वो आगे जाकर भी कहेंगे कि मैं झूठा हूं तो मैं उनके साथ कोई रिश्ता नहीं रखूंगा, क्योंकि झूठ झूठ का झूठ झूठ के साथ मैं रिश्ता नहीं रखना चाहता.
डावी बाजू उद्धवजी, डावी बाजू एकदा हे स्पष्ट करता येईल का?
अरे थांब ना, डावी बाजू झालेली नाही अजून.
उद्धव साहेब, शिवसेनेची मुख्यमंत्री पदाची मागणी कायम राहील की या मागणीवर कुठलीही तडजोड नाही, की काही तडजोड करायलाही तयार आहात? कारण ज्या पद्धतीने
नाही, मी मी शिवसेना प्रमुखांनी जे वचन दिले ते कोणालाही विचारून दिलेले नाही, कोणाची परवानगी घेण्याची मला गरज नाही. मी शिवसेना प्रमुखांना वचन दिले आणि ते मी पाळणार आणि ते मी पूर्ण करणारच. मी एक ना एक दिवस महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री करणारच. त्याच्यामुळे जे वचन मी त्यांना दिलेलं आहे त्याच्यावर आणि जे बोलणं माझं आणि अमित भाईंचं झालेलं आहे त्याच्यावर मी ठाम आहे, कारण त्याचमुळे तर युती झालेली आहे. पहिल्या ज्या काही मागण्या शेतकऱ्यांच्या होत्या त्या जशा त्यांनी मान्य केल्या, तसंच ही सुद्धा एक आमची पक्ष म्हणून ठरलेली गोष्ट आहे, ती त्यांना मान्य करावीच लागेल, नाहीतर खोट्याबरोबर मी कशाला जाऊ.
उद्धव साहेब, अमित शहानी तुम्हाला कमिटमेंट दिली होती, अमितजींनी तुम्हाला कमिटमेंट दिली होती, पण ते आता येत नाहीये. त्यांनी संवाद तुमच्याशी काही दिवसात केलाय का? का येत नाहीये?
नाही, मला त्याचंही आश्चर्य वाटतं, कारण लोकसभेची युती झाल्यानंतर अमित भाईंचा मला अनेकदा फोन आला होता त्यावेळेला, आणि आपल्यालाही कल्पना आहे की त्यांनी मला बोलवल्यानंतर, प्रेमाने बोलवल्यानंतर मी त्यांचा अर्ज भरायला सुद्धा अहमदाबादला गेलो होतो, नरेंद्रभाईंचा अहमदाबाद अर्ज भरायला वाराणसीला गेलो होतो, त्याच्यानंतर एनडीएच्या मिटिंगला सुद्धा गेलो होतो. मला खरंच मी तेव्हा आनंदी होतो की चला झालं गेलं जाऊ द्या, पण एक चांगलं वातावरण आणि चांगलं नातं निर्माण होत असेल तर तुम्ही मला कधी हक्काने बोलवा, प्रेमाने बोलवा, मी यायला तयार होतो आणि तसा मी गेलोही होतो. पण तेव्हा जसा एक तो संपर्क दिवसातनं दोन दोन चार चार वेळेला फोन येत होते, आता मला आश्चर्य वाटतं की जो दुष्यंत चौटाला त्याने वेडवाकडं काय बोललंय तिकडे तातडीने त्यांच्यासोबत जाऊन त्यांनी युती केली, आनंदाची गोष्ट आहे. उदयनराजे जे काय बोलले तिकडे जाऊन त्यांच्या हातात पगडी घालून घेतली आणि टोप्या आम्हाला घालतायत, ते जाऊ द्या, पण आश्चर्य वाटतं मला. बरं, एक एक दोन मिनिट.
सर सर तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री
एक हा आश्चर्य वाटतं मला. मैंने भी कभी अटल जी या आडवाणी जी पर बरं, एक एक और आज के दिनों में भी अभी अभी आप मुझे बताइए कि कितने दिनों में मैंने नरेंद्र भाई को कुछ कहा है? नहीं कहा है. लोकसभा के बाद भी, और जो भी मैंने बात की है वो व्यक्तिगत आलोचना नहीं की, जो भी पॉलिसी रहती थी उसके ऊपर मैंने उसकी आलोचना की है. और लोकसभा के बाद मुझे दिखा ही मैंने कभी नरेंद्र भाई की आलोचना की, कभी का, तो मैंने भी कभी अटल जी या आडवाणी जो भी पॉलिसी रहती थी उसकी लोकसभा के बाद मुझे दिखा माझे पर्याय केला.
पहिला आता जसं देवेंद्रजींनी सांगितलं की सरकार तर त्यांचे पर्याय ओपन होऊ द्या,
मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली.
सत्तर कलम पाडल्यानंतर जेव्हा आला होता तेव्हा पहिला मिठाई वाटणारा मी होतो, त्यांचं उघड उघड अभिनंदन करणारा मी होतो, आहेच, मला अभिमान आहे त्याचा.
बिल्कुल है, लेकिन हिंदुत्व के धागे में झूठ झूठा ही होते, झूठ होता है उसको.
पहिला आता जसं देवेंद्रजींनी सांगितलं की सरकार त्यांचंच येणार, तर त्यांचे पर्याय ओपन होऊ द्या,
हिंदुत्व म्हणजे त्या सच्चाईची जर का
मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली. मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली.
बिल्कुल है, लेकिन हिंदुत्व के धागे में झूठा झूठ जो झूठा ही होते, झूठ होता है उसको.
नहीं, जैसे मैंने अभी अभी कहा हिंदुत्व म्हणजे आणि त्या सच्चाईची जर का किंमत तर ते हिंदुत्वच होऊ शकत नाही.
कि सच्चाई, मैंने कम्युनिकेशन और इसलिए क्योंकि उन्होंने झूठ कहा, ये खोटं हिंदुत्व है.
मैं नहीं बता
और पूरी पूरी दुनिया जानती है शिवसेना प्रमुख या उनका बेटा कभी झूठ नहीं बोल सकता और किसी की सर्टिफिकेट की हमें जरूरत नहीं.
नहीं, जैसे मैंने अभी अभी कहा कि लैक ऑफ कम्युनिकेशन नहीं, मैंने कम्युनिकेशन
रोक किया है और इसलिए क्योंकि उन्होंने मुझे झूठ कहा,
ये इल्जाम मैं
और पूरी पूरी दुनिया जानती है और पूरी पूरी दुनिया जानती है शिवसेना प्रमुख या उनका बेटा कभी झूठ नहीं बोल सकता और किसी की सर्टिफिकेट की हमें जरूरत नहीं.
महाराष्ट्रामध्ये इतकी भयंकर स्थिती असताना शेतकऱ्यांची, त्याचा आपण उल्लेख केला होता. आता अंतिम चित्र स्पष्ट आता अंतिम चित्र स्पष्ट होईल का? कारण दोन्ही पक्षामध्ये
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये भीषण परिस्थिती असताना आता आपण जिथे बसलो तिथे दुपारी मी माझ्या जिल्हा प्रमुखांची बैठक घेतली आहे.
आता आपण जिथे बसलो तिथे महाराष्ट्रातल्या खास
आणि महाराष्ट्रातल्या खास करून हा जो बाधित परिसर आहे तिथे प्रत्येक गावात प्रत्येक तालुक्यात मी शिवसेनेच्या वतीने शेतकऱ्यांसाठी मदत केंद्र सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि या मदत केंद्रावरती मी आणि माझ्यासह शिवसेनेचे सर्व नेते भेटी देतील आणि ही मदत केंद्र सरकारी जे काही योजना असेल काय असतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्यात की नाही, पोहोचायच्या असेल तर कशा पोहोचायच्या असतील, कारण पीक विमा योजना आहे, अनेकांना माहितीच नाही तिचं नेमकं कसं काय मिळवायची, नुकसान भरपाई मिळवायची, कर्जमाफी एका ठिकाणी झालेली आहे.
गावात प्रत्येक
एका ठिकाणी तर मला असं कळलं की दुष्काळी अनुदानाची रक्कमच सरकारकडनं अजून कलेक्टरकडे त्याच्यामुळे हे कधी झालं त्याच्यामुळे हे कधी झालेलं निवडणुकीच्या आधी, विधानसभा निवडणुकीच्या आधी. आज तिथली लोक बिचारी त्या कलेक्टरकडे जातात, कलेक्टर म्हणतात साहेब आमच्याकडे पैसे चाललेले आहेत, आम्ही देणार काय?
सर, आतापर्यंत अनुभव बघितला तर भाजपनं प्रत्येक ठिकाणी आतापर्यंत अनुभव बघितला भाजपचा तर प्रत्येक ठिकाणी भाजपनं सामदाम दंडभेद करत सत्ता स्थापन केलेली आहे. आता देखील ते ऍक्टिंग चीफ मिनिस्टर राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं पुन्हा एकदा तेच हे समीकरण जर इथं झालं तर
प्रयत्न करायला प्रयत्न करून त्यांनी बघायला काय हरकत नाही.
त्याला जोडून मला राजकीय प्रश्न आहे.
असं आहे, प्रत्येकाने अनुभव घ्यावेत. आणि मग मी जे म्हटलं ना की सगळे पर्याय तुम्हाला खुले असतील तर मला कशाला थांबवता?
जर महायुतीचं
एक एकच एकच मिनिट, तुम्ही एक मिनिट, महायुतीचा शब्द आता पहिल्यांदा मी ऐकला. या महायुतीतल्या इतर त्यांच्या मित्रपक्षांना विचारा की बाबांनो तुम्हाला खरंच किती जागा जागा वाटपात मिळाल्या आणि तुमच्या चिन्हावरती तुम्ही किती लढवल्या?
अल्पमतात येऊन सत्ता स्थापन करण्याची कला भाजपात आहे आणि ती तुम्ही तुम्ही म्हणालात की ती कला आहे त्यांची आणि ती आम्ही आता शिकतोय, त्यामुळे तुम्ही नाही, पण अल्पमतात येऊनही सत्ता स्थापन करण्याची किंवा सरकार स्थापन करण्याची कला तुम्ही आत्मसात करते असं म्हणालात, त्यामुळे सर तुम्ही
पण खोटं बोलण्याची कला नाही मी शिकणार. नाही, ते करतात, मी नाही करत आहे. मी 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 कुठेही सरकार स्थापन करण्याचा दावा केलेला नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, आताही एवढंच म्हणणं आहे की मला जे आपण लोकसभेच्या वेळेला एक सूत्र ठरलं होतं त्या सूत्राच्या खेरीज सुईच्या अग्रावरती सुद्धा राहील एवढं सुद्धा मला काहीही नको.
उद्धव साहेब,
एक मिनट, विधायकों का जो सवाल है वो विधायक मेरे पार्टी के, मेरा अधिकार है उनको कहाँ रखने का और नहीं रखने का, तो कोई मुझे कोई सवाल पूछने की आवश्यकता नहीं, मेरा अधिकार है.
महायुतीचं महायुतीचं सरकार आलं, उद्धव साहेब, उद्धव साहेब, महायुतीचं सरकार आलं तर देवेंद्र फडणवीस ज्यांनी तुम्हाला खोटेपणा खोटे खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला तर ते मुख्यमंत्रीपदी चालणार आहेत का?
म्हणूनच मी मगाशी जे बोललो की मला आता संघाला विचारायचंय की खोटं बोलणारी माणसं तुमच्या हिंदुत्वाच्या व्याख्येत बसतात का? कारण हे उघड उघड खोटं आणि नुसतं स्वतः खोटं बोलून मला खोटं ठरवलं जातंय हे माझ्या हिंदुत्वाच्या व्याख्येत बसत नाही. आणि हे असे खोटे बोलणारे लोक कोणत्या तोंडाने राम मंदिर पाहिजे बोलणार आणि कोणत्या तोंडाने रामाचं रामाची आरती म्हणणार आणि कोणत्या हाताने रामाची पूजा करणार? हा खोटारडेपणा हा हिंदुत्वात खपून घेतला जात नाही.
म्हणजे तुमचा
क्या आपको शिवसेना का मुख्यमंत्री बनाने की तैयारी शुरू कर दी है आपने?
मैंने तो तब की शुरू की है, चुनाव की आवश्यकता नहीं थी, उसके पहले से शुरू की थी. और इसलिए जो मैंने बात कही कि अमित भाई से जब जब मेरी बात हुई थी तो मैंने उनको यही कहा कि मैं एक ना एक दिन शिवसेना का मुख्यमंत्री बनाऊंगा. ये मेरा वचन मेरे पिताजी को मैंने दिया हुआ है. अगर आपके साथ आकर वो बन सकते तो आपके साथ, नहीं तो आपके बिना.
उद्धवजी,
कभी भी.
उद्धवजी, उद्धवजी, सुधीर मुनगंटीवार म्हणतात देवेंद्र फडणवीस शिवसैनिकच आहेत. मानता शिवसैनिक तुम्ही देवेंद्र फडणवीसांना?
आता मानता का?
नाही, एक मिनिट, त्यांनी मोदींवर टीका केली. हा, पुढे.
आदित्य ठाकरे शिवसेनेचे मुख्यमंत्री असतील का? आदित्य ठाकरे शिवसेनेचे मुख्यमंत्री असतील?
उद्धवजी, उद्धवजी, काही तासामध्ये लागू होईल.
तुम्ही तुम्ही म्हणताय आदित्य ठाकरे शिवसेनेचे मुख्यमंत्री असतील का?
अरे थांबा ना, तुम्ही तुम्ही एवढ्या पुढे पुढे धावू नका बाबा ना.
सर, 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 तुम्ही म्हणताय शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार, मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार आणि तुम्ही तो करूनच दाखवणार, तर कोण आहेत मुख्यमंत्री शिवसेनेचे? काय पर्याय आहे?
जो शपथ घेईल तो मुख्यमंत्री.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, जर काही
नाही, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, नाही, एक मिनिट, जरा जरा कृपा करून थांबा. अं, एक मिनिट. शिवसेनेचा मुख्यमंत्री कोण होईल, कधी होईल, काय होईल ह्याच्यापेक्षा महाराष्ट्राने ठरवायचं खरी लोक, खरी बोलणारी लोक पाहिजेत का खोटी बोलणारी लोक पाहिजेत. कारण जो आमचा अनुभव आहे, शिवसेनेचा अनुभव आहे, शिवसेना प्रमुखांचा आहे आणि अर्थातच एक पुत्र म्हणून, अर्थात माझा पुत्र म्हणून आदित्य, आता आमचं घराणं, त्याला घराणेशाही म्हणा किंवा घरा घराण्याची परंपरा म्हणा, ही केवळ आता अचानक आलेली लोकांसमोर आलेली चेहरे नाहीयेत. आमच्या पिढ्या, आजोबा, आजोबांच्या आजोबा तिथपासून ही परंपरा चालत आलेली आहे. आमच्या घराण्याने कधी खोटं बोलू